नमस्कार मित्रांनो, मी गण्या
आणि नमस्कार मित्रांनो, मी राक्या.
आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज एक आनंदाची गोष्ट अशी झाली की आज आपल्या चॅनलला झाले 100 सबस्क्रायबर कंप्लीट आणि त्यामुळे तुम्हाला मिळणार आहे सरप्राईज.
आणि एक आणि वाईट गोष्ट पण खूप आहे, माझ्या भावाचा तुटलाय हात. त्याचा कारण कोण आहे माहिती आहे का? मी. कारण की मी याच्यावर चढवली गाडी डॉंग डॉंग करून. आणि नेक्स्ट टाइम त्याला गाडी देणार आहे, पण त्याच्या हातात नाही देणार गाडी, कारण की त्याला दोन हात नसणार आहेत. नेक्स्ट टाइम मध्ये आम्ही त्याच्या हात काढून टाकणार आहे आणि काय त्याला बनवणार आम्ही गब्बर कितने आदमी ते असं त्याला बनवून टाकणार आहे.
आणि ह्याच्यावरती गाडी आता नेक्स्ट टाइम मीच चढवणार, त्यामुळे तुम्ही बघा आता एक व्हिडिओ येईलच पुढे.
काही याला गाडी देणार नाही मी, पण तुम्ही बघा. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आज आमच्या आईचा आहे वाढदिवस, तर त्यानिमित्ताने आम्ही काय आणलंय,
एक छोटंसं सरप्राईज गिफ्ट,
तर ते आमच्या आईचा वाढदिवस आहे, तर आम्ही केक आणणार होतो, पण आई बोलली केक बी कापायचा नाही, तर त्यामुळे आम्ही घेतला एक छोटासा गिफ्ट मम्मीसाठी, आमच्या आईसाठी. आणि दुसरा गिफ्ट म्हणजे आमच्या दोघांसाठी,
ते सुद्धा बघायला मिळणार तुम्हाला.
ते आमचा सबस्क्राईब होता म्हणून त्याच्यामुळे सबस्क्राईब वाढले, तर ते आम्ही जरा थोडा आनंद करण्यासाठी छोटासा घेतला आमचा गिफ्ट, छोटासा छोटासा, जास्त काय नाही, कारण की नेक्स्ट टाइम भावाला गाडी नको चढवायला ना, म्हणून मी त्यासाठी एक छोटासा, हा पण डॉक्टरांनी काय सांगितलं, छोटासा क्रॅक आहे, पण छोटा चालतो, त्याच्या बदले आम्ही किती व्हिडिओ बनवले, फक्त त्याला
छोटंसं आहे, माझी वाट लावली आणि बघतो याला आणि नेक्स्ट व्हिडिओला बघतो याला. याला देतो आता मोठा क्रॅक.
मोठ्या नाही, आता मी ऑफिस काय करणार आहे माहिती का, गपचूप. आता दुसऱ्या व्हिडिओला बघू आपण, त्याला टांगूया वरती
आणि आईने अजून एक विषय असा केला आहे की आईने खास ठेवलंय जेवण 100 सबस्क्रायबर आणि तिचा बर्थडे आहे म्हणून.
म्हणून.
तर आता खास चांगलं मस्त चमचमीत बघूयात आता.
जेवणाचा ताट आम्ही बघणारच आहे त्याला काय. आता आई तयारीतच लागले, पण आता आम्ही दोघं आम्ही हॉटेलला पण जाणार होतो, पण नंतर आई बोलली हॉटेलला जायची गरज नाही, आपल्याला घरातच बनवायचे, का की याचा हात तुटलाय, त्यामुळे आता हॉटेल याच्यामुळे जायला नाही भेटला आम्हाला.
तांबे
आता काय बोलायचं, जाऊन दे आता, काय आम्ही काय बोलणार नाही. याने उग्याच मुद्दामून करून घेतला, हात दुखतंय, हात झालाय, डॉक्टर बोलतोय थोडा फ्रॅक्चर आहे, पण बाईचा तुम्हाला माहित नाही, एकदम पोरीसारखीच आहेत हा, त्यामुळे जरा समजून घ्या तुम्ही.
बघतो रे तुला, थांब. तुझ्यासाठी घेतलं आहे गिफ्ट खास छोटंसं,
आमच्याकडून तुला बर्थडे गिफ्ट
तुझ्यासाठी छोटंसं गिफ्ट बघा. हा आहे ओप्पोचा फोन
K12X phone घेतलाय आम्ही काकी आईसाठी.
बघा आता तिला कसं वाटतं.
तर आता बघू आम्ही काय होतंय जरा हालच आता, आणि तर आमचा वॉरंटी आहे वगैरे असं नको बोलू तू, वॉरंटी आहे का नाही आपल्या?
आई हळू पकड, नाही तर वॉरंटी तुटल्या फुटल्याची वॉरंटी नाही, तुटल्या फुटल्याची आपल्या.
तर अशा प्रकारे आम्ही खोललाय मोबाईल.
आम्हाला तिथंच खोलायला लागला, पण कसं म्हणजे आम्हाला चेक करायचं होतं, मग तिथंच खोलून बघितला. तर आता आई सामने आम्ही खोलतो, ओपन करतो.
मी हेल्प करतो आईला. आई इथे ठेव, त्याच्यावरती ठेव.
तसा प्रकारे आमचा निघलेला आहे कलर व्हाईट आणि अजून गलगलीत कलर आहे.
दाखव सगळ्यांना.
ओ शीट, ओप्पो ओप्पो K12X आमचं नवीन आईचं फोन.
आई दाखव तुझ्या हाताने. आई आवडलं तुला?
आवडला.
कसं वाटलं आई फोन तुला आमच्याकडून?
आवडला. आवडला.
आईसाठी छोटंसं खास गिफ्ट आमच्याकडून.
आणि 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 एक गोष्ट म्हणजे अजून एक आहे, ती म्हणजे आमच्या दोघांची गिफ्ट आहे. दोघांची, आम्ही दोघांनी एक आम्हाला भेटलं एक छोटासा छोटासा चलो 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 चलो.
आणि या फोन सोबत आपल्याला गिफ्ट, आईकडून गिफ्ट.
गण्याचा मोडलाय हात.
100 सबस्क्रायबर आणि आईचा बर्थडे ह्या दोन्ही गोष्टी मिळून. आणि हिनी साल्याने हात मोडल्यामुळे हे सायकल घ्यायला लागलं.
मोडक्या माणसाला मोडकी सायकल दिली आम्ही. हा फक्त 3 चाकी नाही, ती 2च चाकी आहे, नाहीतर विचारायला
4 चाकी लावून घेणार साईडला. मी
याला 4 चाकी सायकल पाहिजे. कुठला घाटातला माणूस आहे हा. काय आता जाऊन.
प्रो लेवल सायकलिंग करतो मी, प्रो.
तर अशाच प्रकारे आमची आहे ही छोटीशी मोठीशी क्यूटशी आमची फरारी सायकल ह्या गण्यासाठी घेतले आणि ती आम्हाला एक भेटले गिफ्ट. त्याच्या आम्ही
सायकलचं नाव ठेवणार आहे धन्नो. यांनी फरारी ठेव, फरारी
धन्नो ठेव, फरारी धन्नो, बस फरारी धन्नो ठेवले आम्ही. फरारी धन्नो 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 धन्नो. आणि अशा प्रकारे आम्ही हिचा लवकरच राऊंड घेऊ आणि लवकरच आम्ही फरारीसारखे फरार होऊ. छू म्हणतात छू. अशा प्रकारे आम्ही आमच्या टाटामध्ये घेतलेला आहे कांदा आणि चिकन आणि बसलोय आम्ही.
चिकन मटन.
आणि आम्ही बसलोय निंबू पिलाला, निंबू पिल्लाय आणि आता थोडं याला कांदा सारखाच कांदा झाला याचा. थांबा याला नंतर बघतो मी, तर कुठं अभि दिखाता हूं. <laughs>
बरं या सगळ्यांनी जेवायला
आता आम्ही जेवतोय, तुम्ही या सगळे जेवायला. एक घास घ्या, घ्या खा लिंबूचा.
नाही बाई, आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर आहेत त्यांना चांगला घास दे. तू लिंबू तुला द्यायला पाहिजे झाला लिंबूचा घास, त्यांना मटन चिकनचा द्यायला घास.
तर
आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला.
असा सपोर्ट राहून द्या आणि असाच प्रेम आणि तुमच्या परिवारास आणि आमच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आम्हाला पण आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या बद्दल thank you. जरा येडा झालाय याला, जरा चिकन जास्त झाले.
चिकन जास्त झालंय आणि त्याच प्रकारे आम्ही आता करू मजा.
पण तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.
असं सपोर्ट राहून द्या आणि असंच प्रेम राहून द्या भरभरून तुमचा लाईक
फॉलो करा व्हिडिओला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you so much, धन्यवाद.
thank you thank you thank you मित्रांनो, thank you.
चला भेटूया आपल्या Next ब्लॉगमध्ये.
आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
बाय बाय.